नमस्कार, मी Vipul Pawar. मित्रांनो, मी येतोय तुमच्या गावात, तुमच्या शहरात आपल्या मराठी सिनेमांचा जागर करण्यासाठी. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय. मित्रांनो, मला सांगा, आपल्याला आपल्या मराठीचा अभिमान आहे की नाही? आहे ना? अहो मग आपले येणारे नवीन मराठी सिनेमे चित्रपटगृहात जाऊन पाहणार कोण? अहो आपणच ना. हे बघा मित्रांनो, आज आपली चित्रपटसृष्टी एका चांगल्या उंचीवर जाऊन पोहोचली आहे. नवनवीन अप्रतिम आणि दर्जेदार सिनेमे आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात आणि त्यासाठी अनेक लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते अतूट प्रयत्न करत असतात. पण आपण काय करतोय? आपण आपले मराठी सिनेमे चित्रपटगृहात जाऊन पाहण्याचा कंटाळा करतोय. मित्रांनो, मला सांगा, आपणच प्रेक्षकांनी आपले मराठी सिनेमे चित्रपटगृहात जाऊन पाहण्याचा कंटाळा जर केला तर आपले मराठी सिनेमा चालणार कसा? आणि जर आपला मराठी सिनेमा बॉक्स ऑफिसवर हवा तसा चालला नाही तर अजून दर्जेदार मराठी सिनेमा बनणार कसा? तेव्हा आपल्या मराठी प्रेक्षकांचं हे कर्तव्य आहे, आपला येणारा नवीन मराठी सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहावा आणि आपल्या मराठी कलाकारांना सपोर्ट करावा. आपल्या नवीन मराठी सिनेमांची माहिती थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण एक नवीन शो घेऊन येत आहोत, ज्याचं नाव आहे मेघराज राजेभोसले फाउंडेशन आणि Rubabdar Maharashtra Creation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव. तेव्हा आपल्या शोचे एपिसोड पाहण्यासाठी आणि नवनवीन मराठी सिनेमांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या Rubabdar Maharashtra Creation या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तेव्हा भेटूयात पहिल्या एपिसोडमध्ये सिनेमावर बोला ना राव.